सर, तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे गणपती मंडळांना जाहिराती स्वरूपात वर्गणी न देण्याचा, जे डीजे लावतील त्यांचा, पण तुमच्यावरती ट्रोलिंग सुद्धा होते सोशल मीडियावरती, कसं पाहता या ट्रोलिंगकडे?
नाही, मी इग्नोर करतो अशा ट्रोलिंगला, कारण मला वाटतं पुणे शहर किंवा पुण्याचे लोक हे खूप काय म्हणू, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, सुशिक्षित लोक आहेत. जे ट्रोलिंग करतात त्यांनी विचार करावा की ते सुशिक्षित आहेत का नाही आहेत. आज आपण हे कशासाठी करतोय? आज हे जे वैभवशाली गणेश उत्सव आहे ह्याला कुठेतरी धार्मिकता किंवा संस्कृती किंवा परंपरा जपण्याचं काम आम्ही करतोय. आज मला सांगा, जे ट्रोलिंग करतात त्यांना मला एक प्रश्न आहे, तुम्ही कुठले गाणे लावतात ह्या विसर्जन मिरवणुकीत? तुम्ही मुन्नी बदनाम हुई, चिकनी चमेली असे गाणे लावता ना. अश्लील गाणे लावून अश्लील नाच हे आपल्या लाडक्या बाप्पा, जो बुद्धिवंत बाप्पा आहे, कलेचा देवता आहे, यांनी हे नाही शिकवले आपल्याला. तर मला वाटतं जे सुशिक्षित पुणेकर आहेत ते सगळे ह्या निर्णयाची स्वागत केली आणि ज्यांना ट्रोलिंग करायची त्यांनी करू द्या. मी तर एकच, मी अजूनही सांगतो ना की ही निर्णय माझी आहे, मी जाहिरात देणार नाही. ह्या ट्रोलर्सला म्हणा की तुम्हाला कोण दुसरी कंपनी किंवा दुसरे लोक इंडिव्हिज्युअली कोण जाहिरात देत असतील, ज्यांना पटतंय की DJ लावणं हे योग्य आहे, तुम्ही त्यांच्याकडनं घ्या.